हरतालिका व्रत हे कशासाठी करावं, कोणी करावं, कसं करावं, हरतालिका व्रत आपण कशासाठी करतो त्याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तीज व्रत हे आपण साजरं करत असतो. तर हे आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आलेलं आहे. तर हे व्रत आपण कसं करायचं किंवा कोणी करायचं तर त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. तर हरतालिका व्रत हे सहसा एकदा जर धरलं तर ते शेवटपर्यंत म्हणजे आखरी जी वेळ असते तोपर्यंत ते सोडायचं नसतं. हरतालिका आणि एकादशी हे दोन उपवास अतिशय महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे हे व्रत सहसा धरलं तर सोडायचं नसतं. एखाद्या महिला उद्यापन त्याचं करत असतात. उद्यापन म्हणजे जे उद्यापन करतो त्याच्यानंतर नाही धरलं तरी चालतं असं त्यांचं मन मान्यता असते, पण तसं करू नये. जरी तुम्ही उद्यापन केलं तरीही तुम्ही ते व्रत धरायचं असतं, फक्त त्याला थोडंसं हलकं करायचं. हलकं म्हणजे काय, जसं हरतालिका व्रत व्रत आपण करतो त्याला म्हणजे काहीच खायला प्यायला जमत नाही. जर तुम्ही जर उद्यापन केलं आणि तुम्हाला जर हे व्रत पुढं कंटिन्यू तुम्ही करायचं असतं, फक्त तुम्ही काही फळाहार करून तुम्ही त्याचं व्रत ते पूर्ण कंटिन्यू करायचं असतं, पण एकदम सोडून द्यायचं नसतं. तर हे व्रत आपण कुमारिका कराय कुमारिका पण करू शकतात, त्याच्यानंतर विधवा महिलासुद्धा हे व्रत करू शकतात. त्याच्यानंतर लग्न झालेल्या महिला हे व्रत करायचं, म्हणजे सगळ्यांनी हे व्रत केलं तरी चालतं. एखाद्या वेळेस जर एखादी महिला आजारी असेल किंवा म्हणजे तिला तिचं शरीर साथ देत नसेल आणि तिची म्हणजे तिचं व्रत कंटिन्यू चालू आहे आणि जर हरतालिकाच्या दिवशी तिला तिची तब्येत बरोबर नसेल तर अशा वेळेस तिच्या पतीनेच पण हे व्रत कंटिन्यू केलं तरीही चालतं. तर पण कंटिन्यू करायचं, सोडून द्यायचं नाही. त्याच्यानंतर हरतालिका व्रत करते वेळेस आपण फलाहार करावा का? बघा, आपण तुम्ही तर सगळ्यांनी त्याची कहाणी ऐकलीच असेल हरतालिका व्रतची. त्याच्यामध्ये माता पार्वतीने पिकलेल्या झाडांच्या पिकलेल्या पाना खाऊन तिने ते व्रत केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला पण हे व्रत म्हणजे असं आहे की हे व्रताला सहसा पाणी पण पिऊ नये असं मान्यता आहे त्याची. आणि तुमचं जर शरीर साथ देत नसेल किंवा तुम्हाला म्हणजे भूक सहन होत नसेल तर तुम्ही पाणी किंवा काही फलहार करून तुम्ही हे व्रत करू शकता. आणि खरंच तुमची तब्येत चांगली आहे, तुम्हाला म्हणजे उपवास धरायला म्हणजे निरंकार उपवास धरायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तर तुम्ही हे व्रत निरंकार धरा. फक्त एक फळ खायचं, म्हणजे जर तुम्ही सफरचंद खाल्लं तर एकच खायचं, केळी जर खाल्ली तर एकच खायचं, म्हणजे एक फळ खाऊन तुम्ही ते उपवास करायचा. निरंकार उपवास करायचा. त्या दिवशी दूध प्यायचं नाही. बऱ्याच जणी दूध पितात पण दूध त्या दिवशी प्यायचं नाही. त्याच्यानंतर पाणी वगैरे पिऊ शकतो, कारण काय होतं की पाणी आपण पिलं की मग आपल्याला तितकीच एनर्जी मिळत असते आणि मग दुसरं फराळाचं किंवा काही आपण नाही खाल्लं तरी चालतं, पाणी आपण पिऊ शकतो. त्याच्यानंतर कुमारिका व्रत, आपण जे व्रत हे करतो तर हे कशासाठी करायचं बघा, कुमारिका चांगला वर त्यांना मिळावा त्यासाठी हे व्रत करतात. त्याच्यानंतर हे व्रताचं इतकं म्हणजे महत्त्व आहे आणि हे व्रत जर केलं तर याचं इतकं फळ मिळतं आपल्याला की आपली कोणतीही मनातील इच्छा पूर्ण होत असते. तर कुमारिका चांगला वर त्यांना मिळावा यासाठी हे व्रत नक्की करतात. त्याचबरोबर हे व्रत जर आपण केलं तर आपली ज्यांना संतान प्राप्त होत नाही, ज्यांचे वंशवृद्धी होत नाही आहे, त्या महिलांनीसुद्धा हे व्रत केलं तर नक्कीच त्यांची जी इच्छा आहे किंवा जे त्यांची म्हणजे त्यांना संतान प्राप्ती होत नाही ती नक्कीच होते. फक्त काय करायचं, व्रत करते वेळेस आपण जे काही आपली जी काही अडीअडचण आहे ती तुम्ही तिथे व्यक्त करायची. त्याच्यानंतर ज्या पुरुषसुद्धा हे व्रत करू शकता, कारण हे व्रत जर आपण केलं किंवा जे हे व्रत करत नाही, बघा ज्या जे हे व्रत करतात त्या लोकांना किंवा त्या महिला त्या पुरुषांना कशाचीच कमी पडत नाही, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यश येतं आणि त्यांची वृद्धी होते. म्हणजे ह्या व्रताचा ह्या नियम आहे. आणि आपण जे हे व्रत करतो किंवा जे करत नाही, जे करत नाही त्यांनी भलेही चार दुकानं ते चालवता पण त्यांचा पैशाला पैसा जोडून राहत नाही, त्यांना कोणत्या कामामध्ये यश येत नाही. तर हे व्रत इतकं महत्त्वाचं आहे की आपण हे व्रत नक्कीच केलं पाहिजे. आणि ज्या महिला कंटिन्यू करतात त्या महिलांनी खरंच कंटिन्यू करा, कारण बघा ज्यांना लहान मुलं आहे त्या पण हे व्रत करायचं. फक्त फलाहार करायचा किंवा फळं खायची, तिखट मीठ खायचं नाही, मात्र गोडच खायचं. त्याच्यानंतर ज्या प्रेग्नेंट आहेत त्यासुद्धा हे व्रत त्यांनीसुद्धा हे व्रत करायचं. फक्त म्हणजे फराळाचं करून तुम्ही हे व्रत करा. आजारी महिलासुद्धा हे व्रत करू शकता, फक्त खाऊन पिऊन हे व्रत करा. म्हणजे तुम्हाला जर नाहीच जमलं तर तुम्ही फलाहार करा आणि पण हे उपवास नक्की धरा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.